कोरोना काळात आता चोरीच्या घटनांना पुन्हा उधाण आल्याचे चित्र फुबगाव येथे दिसून येत आहे. काही दिवसाआधी तिहेरी घरफोडी चोरीची घटना घडली होती, ज्यात चोरट्याने दोन लाखापेक्षा जास्त रकमेची चोरी केली होती. तेव्हापासून चोरट्यांनी गावात चांगलाच धुमाकूळ घातला आहे, ज्याने संपूर्ण गावामध्ये दहशतीचे व भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्रीचा अंधार पडताच चोरटे आपल्या सहकाऱ्यांसोबत गावातील काठालगत असलेल्या घरांमध्ये घुसून चोरी करण्याचे धाडस करीत आहे, ज्याने घरात असणाऱ्या व गावातील लोकांमध्ये भीतीचे व दहशतीचे वातावरण निर्माण होत आहे. ही घटना कुठलीही अफवा नसून प्रत्यक्षात घडत आहे, ज्यामुळे गावातील ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, पोलीस पाटील यांच्यासह गावातील लोकांनी मोठ्या संख्येने आपली एकी दाखवत रात्रीच्या अंधारात गावाच्या परिसरात झाडाझुडपात शेतात फिरून चोरट्यांचा पाठलाग करून पकडण्याचा प्रयत्न करीत आहे. मात्र रात्रीच्या अंधारात चोरटे कुठेतरी दडपत असल्याने संपूर्ण गावांमध्ये नागरिकांवर रात्रभर जागरण करण्याची वेळ आली आहे. हा सगळा प्रकार नांदगाव खंडेश्वर येथील पोलिसांना माहीत असून त्यांची रात्री एक दोन वेळ गावात गाडी सुद्धा फिरते. मात्र गावकरी मंडळीच्या वतीने रात्री गावात पोलीस बंदोबस्त करून लवकरात लवकर चोरट्यांना जेरबंद करा, ज्याने जीविताचा धोकाही टळेल व या दहशतीपासून मुक्त करा, अशी मागणी गावकरी मंडळीच्या वतीने होत आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह umesh चव्हाण, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.